श्री स्वामी समर्थ. पतीची प्रगती होत नसेल किंवा घरात किंवा पतीचे मुलांचे किंवा घरातच कोणाचे तरी आर्थिक नुकसान होत असेल तर घरातल्या महिलांनी रोज करावा हा उपाय, याने आपल्या पतीची प्रगती होईल. महिलांनी केलं तर त्याच्या पतींची मुलांची प्रगती होईल आणि आर्थिक नुकसान झालं असेल तर आर्थिक स्थिती बळकट होईल. घरात बरकत होऊ लागेल, सुख समृद्धी येऊ लागेल. हा उपाय एक शूर फक्त घरातल्या महिलांनीच हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही ती कोणत्याही पूजा सामग्रीच्या दुकानातून घेऊ शकता. घरातली वापरलेली सुपारी वापरू नये. तुम्हाला एक सुपारी नवीन घ्यायची आहे. ती सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी, कोणत्याही वेळी, सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही तुमच्या देवघरात ठेवावी. देवघरात ठेवून त्याची पूजा करावी. ती सुपारी समोर बसून तुम्हाला एकवीस वेळेस हा एक मंत्र बोलायचा. ओम नमो भागवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र बोलून झाल्यानंतर ती सुपारी तुम्हाला एखाद्या सफेद रंगाच्या कापडाचा तुकडा घ्यायचा. त्या तुकड्यात ती सुपारी बांधून तुम्ही ती सुपारी तुम्ही तुमच्या मुख्यदाराच्या वरच्या कोणत्याही कोपऱ्यात लावायची आहे आणि रोज अगरबत्ती दाखवायची आहे. अशा धार्मिक माहितीसाठी आपल्या स्वामी चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.